पवनचे पप्पा, साडीत साडी माझ्या भावाने घेतलेली साडी.
काय? बरं.
आता तुम्ही माझ्यासाठी घ्या,
तुमच्या बंधुराजनं तुमच्या बंधुराजनं तुमच्यासाठी नवीन साडी घेतली काय?
तर तुम्ही पण घ्या आता माझ्यासाठी नागपंचमी स्पेशल नवीन गाडी.
अरे बापले, आमचं बजेट नाही अर्पिता एवढं.
अहो पवनचे पप्पा, बजेट तर कुणाचंच नसतं, पण हाऊस माऊस पुन्हा होत नसती.
अहो होत असते, कोण म्हणतं होत नाही?
नसती होत.
बर, तुम्ही म्हणताय, काय म्हणताय मग तुम्ही?
नवीनच गाडी घ्यायची आता आपल्याला.
नवीन गाडी घ्यायची आपल्याला?
घ्यायची म्हणजे घ्यायचीच.
लागा लागा लागा, शक्य नाही, लय पैसे लागतात, आपल्याजवळ पैसा नाही तेवढा.
मुला होते की पैसे लागले मग काय कामच करायचं नाही ती काय?
कोण म्हणलं काम करायला? कोणी काय हात धरले का आपले? काम करू नको अर्पिता, असं कोण म्हणलंय का तुला?
मग घेत ना म्हणजे मला काय गोष्ट आहे काय?
आ, तसं नाही लागा अर्पिता, जरा समजून घ्यायचं, आपल्याजवळ पैसे नाहीत.
मग तसलं काय बी मी ऐकणार नाही.
हां.
मला घ्यायची म्हणजे घ्यायची.
बर बर, कसली घ्यायची? थार घ्यायची, टू व्हीलर घ्यायची,
हा,
कुठली घ्यायची विचारतोय ग.
तसले काय करायचे उगं.
मग?
हिरो होंडा घ्या.